हॅलो, कसे आहात सगळे? तर आज आहे महाशिवरात्र. तो मी आदल्या दिवशीच रात्री साबुदाणा भिजत टाकला होता खिचडी करण्यासाठी. तर साबुदाणा मी इथं रात्री भिजून ठेवला आणि मग सकाळी लवकर उठले, फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर इथं मी शेंगदाणे भाजायला घेतले. पाणी पण ठेवलं होतं एकीकडे त्यांच्या आंघोळीसाठी आणि शेंगदाणे भाजून वगैरे झाले. त्यानंतर मग इथे मी चहा घेत ठेवायला घेतला एकीकडं. म्हटलं चहा ठेवून घेऊ त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठी. तर चहा ठेवला आणि चहा ठेवल्यानंतर शेंगदाणे भाजत आले होते. मग शेंगदाण्याचा कूट करायचा होता. शेंगदाणे भाजून जर घेतले ना तर खूपच छान खिचडी लागते आणि खूपच टेस्टी लागते. आणि त्यानंतर चहा वगैरे ठेवला आणि तिकडं खिचडीची तयारी केली आणि शेंगदाणे ताटात काढून ठेवले आणि फॅनखाली ठेवले होते तोपर्यंत मी. तर शेंगदाणे इथे गार झाले होते. तर त्यानंतर त्याचा कूट कूट करून घेतला आणि मिरची पण मी इथं बारीक करून घेतली होती. मला साबुदाण्याची मुटकुळे करायचे होते म्हणून. तर इथं शा खिचडी करते मी. तर खिचडीसाठी मी इथं तेल टाकले, शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे तीन चमचे. त्यानंतर याच्यामध्ये मी जिरे टाकले आणि मिरच्या टाकल्या तीन ते चार. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकलं मी बटाटे टाकले, बारीक चिरून घेतले होते, काप करून घेतले होते बटाटे. एक पूर्ण बटाटा घेतला होता आणि खूपच मऊ होती माझी खिचडी, मी नेहमी बनवते तर. आणि बटाटे छान आपले खरपूस होईपर्यंत तेलामध्ये हे परतून घ्यायचे आणि त्यानंतर साबुदाणा आणि शेंगदाणे ॲड केले आणि त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलं आणि दोन चमचे साखर टाकली. साखर टाकल्याने चव खूप छान लागते. आणि त्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि छान परतून घेतलं. एकदम अशी मऊ होते आणि छान परतून घ्यायची एक ते दोन मिनटं. आणि नंतर त्यावर झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं वाफेवर थोडीशी छान एकसारखे मऊसूत होते खिचडी मग. आणि मग झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यानंतर एक पाच मिनटं मंद आचेवर खिचडी होऊ दिली आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी मोकळी खिचडी झाली. त्यांना टिफिनला पण मला खिचडी द्यायची होती आणि मग त्यांचा टिफिन वगैरे भरायला घेतला. तोपर्यंत इथे मी नाश्त्याला मुटकुळे बनवत होती, त्याची तयारी करून घेतली. तरी मुटकुळ्याचं पीठ आहे तयार करून घेतलं. त्यानंतर हे बघा असे मुटकुळे करून घेतले मी उभे आणि थोड्या पापड्या वगैरे त्यांना तळल्या. त्यांना ऑफिसला जायचं होतं, मग ते पण ऑफिसला निघून गेले.
तर आता खिचडी वगैरे सगळं करून झाले, टिफिन वगैरे पण केला आहे. आता घरातली कामं करायची, फरशी करायची, त्याची देवपूजा वगैरे, तर ते सगळं आता मी करणार आहे. आणि तिकडचं पण सगळं करायचं, तिला दूध वगैरे द्यायचं आहे आणि तिची आंघोळ वगैरे ते सगळं करायचं आहे. आणि असाच व्हिडिओ तो पुढे पण बघत जा. Stay tune.
तर सगळं आवरलं होतं. चला म्हटलं मंदिरात जाऊ. नाही का आमच्या घराच्या समोरच इथं महादेवाचं मंदिर आहे, खूप छान.
असे वाटत नाही. आम्ही बरेच
तर तिथं महादेव, गणपती आणि दत्ताचं मंदिर आहे. खूप छान असं मंदिर, एकदम घराच्या एकदम समोरच आहे. आणि आज तिथं कंटिन्यू पा पाठ भजन वगैरे सगळं चालू होतं, त्यामुळं खूपच गर्दी होती.
हर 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 नमः शिवाय.
आणि इथे हा खांब उभारलेला आहे आणि ते अगदी आठ दिवसापूर्वीच उभारला आहे. किती एकदम सुंदर दिसतोय. ओम असं ली ओम, डमरू आणि शंख खूपच छान दिसते. त्यानंतर आम्ही इथे मंदिरामध्ये आलेलो.
नमः शिवाय, हर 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 नमः शिवाय. अशा प्रकारे ती इतकी सुंदर भजन कोण होती? वेश्या. कर्म वाईट होतं पण शिवभक्ती सुंदर होती. आणि असं तिचं असल्या कारणाने तिच्याकडे संपत्ती ती उदार होती, दान धर्म होता.
तर मंदिराच्या समोरच इथं फुलवाले बसलेले होते, तर मी देवाच्या पूजेसाठी फुलं घेऊन टाकली. आणि असं होतं आमच्या इथलं छान असं मंदिर, खूप छान प्रसन्न वाटलं, एकदम छान वाटलं मंदिरातून. तर त्या त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मग मी मस्त अशी छान अशी देवाची पूजा करून घेतली. पूजा करतानाचं काही मी रेकॉर्ड नाही केलं, कारण अंशिकाला झोपवायचं होतं, त्यामुळं मी डायरेक्ट पूजा केली, तेच तोच व्हिडिओ काढला. आणि खूप छान प्रसन्न वाटते. आणि सणाच्या दिवशी
तर देवाची पूजा वगैरे सगळं काही झालं आहे आणि सगळं काही आवरलं आहे. आता दुपारचं जेवणाची तयारी. तर सकाळी मी थोडी खिचडी करून ठेवली होती, तर आता फक्त मी दुपारी.
तर पूजा वगैरे झाली. त्यानंतर मी हॉल चांगला स्वच्छ आवरून घेतला आणि काही पसारा होता तर. आणि त्यानंतर किचन पण आवरायचं होतं मला, तर किचन पण आवरणार होते. तर किचन इथं मी पुसायला घेतला, किचनवर खूप पसारा झाला होता, तर किचन छान क्लीन करून घेतला मस्त, म्हणजे कसं फ्रेश वाटतं आणि सगळे कामं आवरले का आपल्याला पण रिलॅक्स वाटतं. आणि स्वयंपाक वगैरे तर मी सकाळीच खिचडी वगैरे करून घेतलेली होती, त्यामुळं मग मी सगळं आवरून घेऊ म्हटलं पट फास्टमध्ये. तर इथं किचन वगैरे आवरलं. त्यानंतर मग मी भांडे घासून घेऊ म्हटलं, तर भांडे घासायला घेतले. आधी म्हटलं साईड साईडचं सगळं क्लीन करून घेऊ, म्हणजे कसं व्यवस्थित आपल्याला भांडे घासता येईल. त्यानंतर भांडे वगैरे झाले, भांडे थोडेसेच होते त्यामुळे फास्टमध्ये घासून घेतले, भांडे वगैरे झाले.
आमची मनी माऊ आता उठलेली आहे झोपेतून. हाय कर बाळा. हाय हाय.
तर आता तिची झोप वगैरे झाली, आता ती ॲपल ज्यूस पिल आणि त्यानंतर दुपारी मी तिला खाया खिचडी.
सो सगळं काही आवरलं, मग तिला ॲपल करायला घेतलं. तर अशा प्रकारे मग मला अंशिकाची पण तयारी करत करायची होती, तिला खाऊ वगैरे घालायचं होतं. सो आजचा व्लॉग मी आता इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा.
सो असा होता आजचा माझा व्हिडिओ. सो तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पण नक्की बघत जा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.